महावितरणचा शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ, वारंवार मागणी करूनही दुरुस्तीकडे दुर्लक्ष, अनुचित प्रकार घडल्यास सहाय्यक अभियंता राहणार जबाबदार. डोणगाव येथील महावितरणचे सहाय्यक अभियंता यांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याचा जीव टांगणीला लागला असून अनेक शेतकरी त्रस्त झाले आहेत. डोणगाव परिसरातील फाटा इथं रोहित हे गेल्या अनेक महिन्यांपासून नादुरुस्त आहे. हे रोहित्र दुरुस्त करण्यासाठी वारंवार मागणी करण्यात आल्यानंतरही महावितरणचे सहाय्यक अभियंता यांचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. या नादुरुस्त रोहित्रामुळे मात्र अनुचित प्रकार घडण्याची भीती निर्माण झाली आहे. या अनुचित प्रकाराला मात्र महावितरणचे सहाय्यक अभियंता जबाबदार राहणार आहे. डोणगाव येथील धोंडू रामकृष्ण बाजड यांनी डोणगाव येथील विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता यांना दिलेल्या निवेदनात नमूद केलंय. वाडी फाटा येथील रोहित्र गेल्या अनेक महिन्यांपासून नादुरुस्त आहे. सदर रोहित्र दुरुस्त करण्यासाठी विद्युत वितरण कंपनीकडे वारंवार मागणी करण्यात आली आहे. मात्र या मागणीकडे विद्युत वितरण कंपनीनं दुर्लक्ष केलंय. या नादुरुस्त रोहित्रामुळे एखाद्या वेळेस अपघात घडण्याची भीती निर्माण झाली आहे. या ठिकाणी असलेल्या रोहित्रामुळे परिसरातील नागरिकांनाही प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तरी विद्युत वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन सदर कवाळवाडी फाटा येथील नादुरुस्त रोहित्र तत्काळ दुरुस्त करून द्यावे, अन्यथा डोणगाव येथील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल. वेळप्रसंगी परिसरातील नागरिकांना सोबत घेत कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे.